कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute digital प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जी स्वाध्याय मालिकेची सिरीज चालू केलेली आहे, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी पेपर एक मधील गणित, गणितमधील स्वाध्याय क्रमांक अठरा पॉईंट एक जो चौकोन आणि चौकोन रचनेचा आहे, तर त्याच्यावरील जे काही प्रश्न आहेत तर ते आज आपण घेणार आहोत. तर याचबरोबर मला असं सांगू वाटतं की बघा, आपण जसंच गणिता गणिताचे हे व्हिडिओ घेऊन येत आहोत तसेच आपण बुद्धिमत्तेचे पण व्हिडिओ बनवलेले आहेत आणि जे बेसिकचे व्हिडिओ आहेत बाकीचे म्हणजे काळकामवेग किंवा नळटाकी किंवा असेच भरपूर प्रकारचे प्रश्न की जे तुम्हाला खूप उपयोगी पडतील. तसेच नववी नववी इयत्ता नववीसाठी पॉलिनॉमियलचे चॅप्टर, तर हे सर्व आपण आपल्या यूट्यूब चॅनलला टाकत आहोत. त्याचबरोबर आपण एम पी एस सीच्या परीक्षेचे विश्लेषण, पोलीस भरतीच्या पेपरचे विश्लेषण हेही आपण त्यामध्ये दिलेले आहे. तर आपला चॅनल हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केले पाहिजेत आणि व्हिडिओ लाईक केलं पाहिजे. ठीक आहे, तर एवढी एक अपेक्षा तुमच्याकडून. तर बघा, स्वाध्याय क्रमांक अठरा पॉईंट एक आपण सॉल्व्ह करत आहोत. पहिला प्रश्न, चला चालू करूया. पुढीलपैकी कोणता प्रयोग पर्याय अयोग्य ठरेल? चौरसाला काटकोन चौकोन म्हणता येईल. आता मला सांगा, जो चौरस आहे, चौरसमध्ये चारही बाजू कशा असतात? नव्वद डिग्रीच्या, म्हणून त्याला काटकोन चौकोन म्हणता येईल का? तर हो म्हणता येईल, त्यालाच काटकोन चौकोन म्हणता येईल. हा प्रश्न तर त्याला म्हणता येईल हे योग्य आहे. आपल्याला काय शोधायचंय अयोग्य, हे लक्ष द्या, बारकाईने वाचत जा. समभुज चौकोनाचे सर्व गुणधर्म चौरसात आढळतात. आता समभुज चौकोनात काय असतात की चारी बाजू समान असतात, तर चौरसाच्या पण चार बाजू समान असतात. दुसरी गोष्ट, समभुज चौकोनाचे जे कर्ण असतात ते एकमेकांना दुभागतात नव्वद डिग्रीमध्ये, तर चौरसाचे पण कर्ण एकमेकांना दुभागतात. तर हे असे जे गुणधर्म आहेत तर ते सर्व कशामध्ये आहेत? तर ते चौरसात आहेत. हे पण विधान योग्य आहे. चौरसाची बाजू दुप्पट केल्यास क्षेत्रफळ चौपट होते. आता चौरसाची बाजू समजा दोन सेंटीमीटर आहे, तर त्याचं क्षेत्रफळ आलं चार सेंटीमीटर वर्ग, आणि त्याची बाजू दुप्पट केली म्हणजे चार सेंटीमीटर केली तर चार इंच चौक सोळा. तर काय झालं बघा, चौरसाची बाजू दुप्पट केल्यास चौरसाची बाजू दुप्पट केल्यास क्षेत्रफळ चौपट होते, क्षेत्रफळ चौपट झाले, चारशे चौपट झाले, म्हणजे हे हे विधान योग्य आहे. मग शेवटचं विधान बघू, चौरसाचे सर्व गुणधर्म समांतरभुज चौकोनात आढळतात. आता चौरस हा नव्वद डिग्रीचा असतो, पण समांतरभुज चौकोनात हा अँगल नव्वद डिग्रीचा प्रत्येक वेळेसच असेल असं असतं का? नाही. म्हणून हे विधान अयोग्य आहे. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. पुढील प्रश्न बघूया आपण. आता पुढीलपैकी कोणती विधाने सत्य आहेत? दोन अचूक पर्याय आपल्याला शोधायचे आहेत. आता दोन विधानं आपल्याला त्यामधली जे योग्य आहेत ते शोधायचे आणि पर्याय किती शोधायचे आपल्याला? दोन. तर बघूया आपण. बघा, चौरस हा आयत असतो, हो असतो आयत, पण आयत हा चौरस नसतो. चौरस आयत असतो पण आयत चौरस असतो का? नाही, उलट नाही होत. आयत हा समांतरभुज चौकोन असतो, आयत समांतरभुज चौकोन असतो, पण प्रत्येक समांतरभुज चौकोन हा आयत नसतो. प्रत्येक आयत हा समांतरभुज चौकोन असतो, पण प्रत्येक समांतरभुज चौकोन हा आयत नसतो. चौरस हा समांतरभुज चौकोन असतो. चौरस मध्ये प्रत्येकच गुण आहे, चौरस हा परफेक्ट आहे, त्याच्यामुळे चौरसात समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म आढळणारच आहेत. सम समभुज चौकोन हा चौरस असतो. आता समभुज चौकोनाची चारही बाजू समान असतात, पण प्रत्येक अँगल नव्वदचा नसतो ना, पण चौरसात प्रत्येक अँगल हा नव्वदचा असतो. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की प्रत्येक चौरस हा समभुज चौकोन आहे, पण प्रत्येक समभुज चौकोन हा चौरस नाही, म्हणून ऑप्शन डी येणार नाही. मग आपलं काय आहे? अ ब करेक्ट आहे आणि ब क करेक्ट आहे, ह्याच्यामध्ये ड येणार नाही, ड येणार नाही. मग ड न नसलेले पर्याय कोणते आहेत? पहिला आणि दुसरा, म्हणून आपलं उत्तर काय येईल? एक आणि दोन. पुढील प्रश्न बघूया आपण. आता कोणत्याही समांतरभुज, आता पहिल्यांदा समांतरभुज चौकोन काढून घेऊया आपण, आपल्याला समजेल प्रश्न काय आहे ते. हा झाला समा समांतरभुज. समांतरभुज म्हणजे दोन्ही बाजू कशा आहेत? समांतर आहेत, समान अंतर आहेत. ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये कसं आहे? प्रत्येक ठिकाणी समान अंतर आहे. याच्यामध्ये आणि याच्यामध्ये कसं आहे? प्रत्येक ठिकाणी समांतर अंतर आहे, म्हणून त्याला म्हणतात समांतर भुज चौकोन. समांतर म्हणजे समान अंतर. लगतच्या, आता हे लगतचे कोन आहेत, ह्या कोनाचा हा कोन लगतचा कोन आहे. लगतच्या कोनांच्या दुभाक दुभाजकांच्या छेदनबिंदूपाशी तयार होणारे कोन कोणत्या प्रकारचे असतात? तर बघा, ह्याचा दुभाजक आहे, याचा दुभाजक आहे. कसा दुभाजक आहे हा? समजा हा समजा आपण नाव देऊया ए बी सी डी. हा जो ए कोन आहे तर हा ए छेद दोन झाला, येथे ए छेद दोन झाला. आता हा बी छेद दोन, हा बी छेद दोन. आता आपल्याला माहिती की हा ए आणि हा बी यांची बेरीज किती असते? ए अधिक बी. बघा, जो समांतरभुज चौकोन आहे त्याचे जे लगतचे कोन असतात त्यांची बेरीज असते एकशे ऐंशी डिग्री. मग ए छेद दोन अधिक बी छेद दोन, आपल्याला काय विचारलंय की ए छेद दोन आणि बी छेद दोन आणि हा त्रिकोण, असा त्रिकोण तयार झालाय. ठीक आहे, तर हा जो कोन आहे, हा कोन, ह्या कोनाचं माप किती आहे असा तो प्रश्न आहे. छेदनबिंदू, यांचा छेदनबिंदू इथं झाला. ठीक आहे, खालचा आपण नको काढायला. यांचा जो छेदनबिंदू झालाय इथला अँगल किती आहे असं विचारलंय. मग ए छेद दोन आणि बी छेद दोन बरोबर काय असेल, एकशे ऐंशी छेद दोन, म्हणजे ए छेद दोन अधिक बी छेद दोन बरोबर किती आलं, नव्वद. म्हणजे ह्या कोनाचं माप ह्या कोनाचं माप किती आलं, नव्वद. आता ह्या कोनाचं माप काढायचं आहे तर कसं काढतो, काटकोन त्रिकोणाच्या तिन्ही कोनांची मापं किती असतात, तर ते असतात एकशे ऐंशी. मग एकशे ऐंशी मधून ए छेद दोन आणि बी छेद दोनचं माप जे नव्वद आहे ते वजा केलं तर किती आलं उत्तर, नव्वद. म्हणजे हा कोन किती आला, नव्वद. म्हणजेच तो कसला कोन झाला हो, तो काटकोन तयार झाला. तो काय झाला, काटकोन तयार झाला. प्रत्येक वेळेस हा काटकोनच असेल हे लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. पुढीलपैकी कोणत्या चौकोनात एकरूप कोनांची एकच जोडी एकरूप असते? आता आयत, आयतमध्ये चारही कोन कसे असतात, नव्वद डिग्री. चौरसमध्ये चारही कोन किती असतात, नव्वद डिग्री. ठीक आहे, म्हणजे आपल्याला हे तर कळतंय की आयत नसणार आहे, चौरस नसणार आहे. समांतरभुज चौकोनात, आता समांतरभुज चौकोनात हा कोन हा कोन म्हणजे एक जोडी समान आहे आणि ही दुसरी जोडी पण समान आहे, म्हणजे येथे दोन जोड्या समान आहेत. आपल्याला काय विचारलंय, एकच जोडी एकरूप आहे. आता पतंग, पतंगाची डायग्राम काढूया आपण. बघा पतंग, पतंग दिला नाही, आपणच काढावं लागेल. बघा कशा पद्धतीचा असतो पतंग. हा झाला पतंग. तर ह्या पतंगामध्ये हा कोन आणि हा कोन समान असतो, पण हितला कोन आणि हितला कोन कसा आहे हो, हे असमान कोन आहेत. हे असमान कोन आहेत, त्याच्यामुळं एकच जोडी पतंगाची कशी असते, एकरूप असते. म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणत्या माहितीवरून चौकोनाची रचना करता येत नाही? चौरसाची एकच बाजू दिली. आता चौरसाची एक बाजू दिली म्हणजे चारही बाजू कळाल्या, आणि चौरसाचे चारही कोन नव्वद डिग्री असतात, त्याच्यामुळं याची रचना करता येईल. समभुज चौकोनाचे दोन कर्ण दिले. आता जो समभुज चौकोन आहे, समभुज चौकोनाचे कर्ण कसे छेदतात एकमेकाला नव्वद डिग्रीमध्ये आणि ते एकमेकांना दुभागतात. मग जर आपण असे कर्ण काढले, ठीक आहे, समभुज चौकोनाचे, तर ते आपण अशा बाजू जोडल्या तर आपण तो समभुज चौकोन काढू शकतो. ठीक आहे, म्हणजे दोन कर्णावरून तो काढता येईल. समांतरभुज चौकोनात एक बाजू व एक कर्ण दिला. आता समांतरभुज चौकोन असा हा समांतरभुज चौकोन असतो. बघा, असा हा समांतरभुज चौकोन असतो. मग ह्या समांतरभुज चौकोनात काय दिले आपल्याला? एक बाजू दिली आणि एक कर्ण दिला असा. याच्यावरून याच्यावरून आपल्याला वरची बाजू काढता येईल अशी. ठीक आहे, आता याच्यावरून आपल्याला वरची बाजू काढता येईल, पण आपल्याला साईडची बाजू काढता येणार नाही, दुसरी बाजू काढता येणार नाही. ते बघा, एक बाजू आणि एक कर्ण दिला तर दुसरा कर्ण पण माहीत पाहिजे, कारण की याचे दोन्ही कर्ण वेगवेगळे असतात. दोन्ही कर्ण म्हणजे असा पण समांतरभुजच आहे, हा हा पण समांतरभुज आहे, हा पण समांतरभुज आहे. म्हणजे हिथून हा अँगल किती झालाय ते माहीतच नाही ना. हिथून हा अँगल किती एवढा आहे, किती आहे ते माहीत नाही. त्याच्यामुळं आपण एक बाजू आणि एका कर्णाने समांतरभुज चौकोन काढू शकत नाही. आता आयताची एक बाजू दिली, आयताची एक बाजू दिली आणि असा कर्ण दिला. आयताची एक बाजू बघा, लक्ष द्या. आता आयताची ही बाजू आहे आणि आपल्याला असा कर्ण दिला तर आपल्याला माहिती की हा किती नाईंटी डिग्रीमध्ये छेदणार आहे, म्हणून आपण हा नाईंटी डिग्री काढून कर्णावरनं कर्ण आणि बाजू ह्याच्यावरून आपण तिसरी बाजू काढू शकतो, ही बाजू काढू शकतो. त्याच्यामुळं आयताचे एक बाजू आणि एक कर्णावरून आपण त्याची रचना करू शकतो. समांतरभुजची रचना करता येणार नाही, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया. एका चौकोनाचे बाह्यकोन अनुक्रमे असे दिले आहेत, तर त्या चौकोनाच्या सर्वात लहान आंतरकोनाचे माप काय? आता जो चौकोन, कोणताही चौकोन घ्या असा रॅन्डम. आता चौकोनाचा हा बाह्यकोन आहे, हा बाह्यकोन आहे, हा बाह्यकोन आहे, हा बाह्यकोन आहे. आता चौकोनाच्या चारही बाह्यकोनांची बेरीज किती असते? तर ती असते तीनशे साठ. दोन एक्स वजा पंधरा हा आला इथं, इथं एक्स अधिक पंचेचाळीस, इथे तीन एक्स आणि इथे दोन एक्स अधिक दहा. ह्या सर्वांची बेरीज किती असणार आहे? तर ती तीनशे साठ असणार आहे. तर त्यांची बेरीज करून घेऊया आपण. दोन एक्स वजा पंधरा अधिक एक्स अधिक पंचेचाळीस अधिक तीन एक्स अधिक दोन एक्स अधिक दहा बरोबर किती? तीनशे साठ. मग बघा, दोन एक्स आणि एक्स तीन एक्स, तीन एक्स आणि तीन एक्स सहा एक्स, सहा एक्स आणि दोन आठ एक्स, आठ एक्स. बघा पंचेचाळीस आणि दहा पंचावन्न, पंचावन्नमधून पंधरा गेले किती आले? चाळीस अधिक चाळीस बरोबर तीनशे साठ. आठ एक्स बरोबर तीनशे साठ वजा चाळीस तीनशे वीस आलं. तीनशे वीसला आपण आठने भागलं तर एक्सची किंमत मिळाली आठ चौक बत्तीस, चाळीस ही किंमत आली एक्सची. आता एक्सची किंमत चाळीस ठेवली, चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशीतून पंधरा गेले किती आलं पासष्ट. येथे चाळीस आणि पंचेचाळीस यांची बेरीज किती आली, चाळीस आणि पंचेचाळीसची बेरीज आली पंच्याऐंशी. पुढे चार त्रिक बारा हे आलं एकशे वीस आणि येथे चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी आणि दहा नव्वद, म्हणजे हा कोन आला नव्वदचा. ठीक आहे, आपल्याला काय म्हणलंय की सर्वात लहान आंतरकोनाचे माप. आता जो आंतरकोन आहे, आता जो बाह्य कोन आहे, जो सर्वात मोठा बाह्य कोन आहे त्याचा आंतरकोन सर्वात लहान असणार. मग बाह्य कोन एकशे वीस आहे, तर हे कसे झाले रेषीय जोडीतील कोन. एकशे वीस एकशे ऐंशी तून एकशे वीस वजा करा, उत्तर येईल साठ. सहाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक दोन. पुढील प्रश्न बघूया आपण. एका चौकोनाच्या चार कोनांचे मापांचे प्रमाण. आता कोनांचे माप दिलेत. आता आयताचे चार कोन कसे असतात, नव्वद डिग्री नव्वद डिग्री. चौरसाचे पण चार कोन कसे असतात, नव्वद डिग्री नव्वद डिग्री. म्हणजे हे चौकोनाचे जे आहे प्रमाण ते एकास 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 एक असंच असतं आयताचं, आणि चौरसाचं पण कसं असतं एकास एकास, कारण की चारही कोन कसे आहेत नव्वद नव्वद डिग्रीचे. म्हणजे पहिलं उत्तर येतं का, नाही. दुसरं उत्तर येईल का, नाही. पतंग, पतंगाची एकच जोडी समान असते, कोणती तरी एकच जोडी समान असते. दोन जोड्या समान असतात का पतंगाच्या, दोन जोड्या समान नसतात. येथे दोन जोड्या समान दिसतात, म्हणून पतंग पण उत्तर येणार नाही. आता आपण बघूया की समलंब चौकोन. आता समलंब चौकोन कसा असतो, हा झाला समलंब चौकोन. ठीक आहे, आता समलंब चौकोनात काय असतं बघा की हा दोन आहे, हा दोन आहे, हा तीन आहे समजा, हा दोन, हा दोन, तर यामध्ये दोन तीन तीन दोन अशा पद्धतीने ती मांडणी दिलेली आहे. मग समलंब चौकोनाचं वैशिष्ट्य काय असतं की एकाडे एक ज्या कोनांची बेरीज आहे ती समान असते. दोन आणि तीन किती आलं पाच, तीन आणि दोन किती आलं पाच, म्हणजे ही बेरीज समान असते एकाडे एक कोनांची, आणि त्याच्यामुळे उत्तर काय येईल पर्याय क्रमांक तीन. समलंब चौकोनात दुसरी पण एक गोष्ट असते की ह्या दोन्हीची बेरीज आणि ह्या दोन्हीची बेरीज कशी असते, समान असते. तीन आणि दोन पाच, तीन आणि दोन पाच, अशा पद्धतीने आपण तो प्रश्न सोडवू शकतो. सेम टाईपचा अजून एक प्रश्न आहे का बघूया आपण समलंब चौकोनाचा. बघा समलंब चौकोनाचा पर्याय प्रश्न क्रमांक नऊ हा पण त्याच टाईपमध्ये येतोय बघा की दोन चार सहा आठ. मग समांतरभुज चौकोनाचे एका एक जोडी समान असते. ठीक आहे, मग समांतरभुज चौकोन तर येऊ शकतो का, नाही येऊ शकत.
आयत येऊ शकतो का? आयत येऊ शकत नाही. पतंग येऊ शकतो का? तर पतंगही येणार नाही. का पतंग येणार नाही? तर पतंगाची एक जोडी समान असते. येथे बघा सहा चार दहा, दोन आठ दहा, तर इथं सहा चार दहा आणि दोन आणि आठ दहा, तर म्हणजे यांची जर जोडी बनवली आपण जोडी अँगल्सची, तर ती कशी येते? समान येते. ती कशात असते? समलंब चौकोनात असते, म्हणून याचं उत्तर येईल तीन. आता प्रश्न क्रमांक आपण आठ बघूया. प्रश्न क्रमांक सात झाला आपला, नऊ झाला, आता आठ नंबरचा प्रश्न बघूया. तर बघा आपल्याला काय दिलंय, ए बी सी डी हा समभुज चौकोन दिलाय. समभुज चौकोनाचे चार कोन कसे असतात? समान असतात. सी किती दिलाय? हा सी दिलाय दोन एक्स अधिक चार, आणि A D C A D C हा अँगल किती दिलाय बघा, तीन एक्स अधिक सहा. आणि आपल्याला काय विचारलंय? सी डी ई हा, मग हा जेवढा असेल तेवढाच हा पण असेल दोन एक्स अधिक चार, कारण की ही बाजू कशी आहे, ह्या बाजू समांतर आहेत आणि ही झाली छेदिका, आणि ह्या अँगल कसा झाला, हा झाला अल्टरनेट अँगल, त्याच्यामुळे ते दोन कसे असणार? समान असणार. आणि हे दोन समान म्हणजे ह्यांची बेरीज किती असणार? रेषीय जोडीतील कोन आहेत तर त्यांची बेरीज असणार एकशे ऐंशी, त्यांची बेरीज असणार एकशे ऐंशी. म्हणून तीन एक्स अधिक सहा अधिक दोन एक्स अधिक चार बरोबर किती आलं? एकशे ऐंशी. तीन एक्स आणि दोन एक्स पाच एक्स, सहा चार दहा बरोबर एकशे ऐंशी. पाच एक्स बरोबर एकशे ऐंशीतून दहा गेले एकशे सत्तर. एक्सची किंमत किती आली? एकशे सत्तर भागिले पाच किती आलं? चौतीस. एक्सची किंमत चौतीस आली. मग आपल्याला दोन एक्स अधिक चार काढायचे, ठीक आहे. दोन एक्स अधिक चार, एक्सची किंमत किती आहे? चौतीस. दोन गुणिले चौतीस अधिक चार, चौतीस दोन्ही अडुसष्ट, अडुसष्ट अधिक चार किती आलं उत्तर? बहात्तर. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. आठचं उत्तर काय येईल? आठचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक नऊ झाला आपला. प्रश्न क्रमांक दहा बघू. पुढीलपैकी किती विधाने सत्य आहेत? आता किती विधानं सत्य आहेत ते बघायचंय. चौरस हा आयत असतो. आता चौरस जो असतो तो आयत पण असतो, ठीक आहे. चौरस हा समांतरभुज चौकोन पण असतो, चौरस हा समलंब चौकोन पण असतो. म्हणजे चौरसाबद्दलचे विधानं तर करेक्टच येणार आहेत. पण प्रत्येक गोष्ट चौरस असते का? नसते. आयत हा समांतरभुज चौकोन असतो, बरोबर आहे की आयत समांतरभुज चौकोन असतो, पण समांतरभुज चौकोन प्रत्येक समांतरभुज चौकोन आयत असतो का? नसतो. समभुज चौकोन हा समांतरभुज चौकोन असतो, तर हे पण योग्य आहे. म्हणजे पाचीच्या पाची विधानं योग्य आहेत. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. ठीक आहे. पुढील प्रश्न बघूया आपण.
प्रश्न क्रमांक अकरा. तर बघा, एका आयताच्या कर्णाची लांबी दहा सेंटीमीटर असून त्याचे काटकोन करणाऱ्या एका बाजूची लांबी सहा आहे, तर आयताची परिमिती किती? आयत काढून घेऊया आपण. हा असा आयत झाला. आयताची एक बाजू दिली सहा, कर्ण दिलाय दहा. ही दुसरी बाजू आपल्याला शोधायची, दुसरी बाजू आपल्याला शोधायची. ह्याला जातो कितीने भाग, सहा आणि दहाला. आपण बघितलं की जे त्रिकुट आहेत, त्रिकुट याच्यामध्ये पायथागोरसचा थेरम अप्लाय होतो. पायथागोरसचा थेरम अप्लाय होतो म्हणजे यामध्ये एक आहे त्रिकुट. मग त्रिकुट आहे सहा दहा म्हणल्यावर आठ सहा दहा असं त्रिकुट आहे. ठीक आहे, वाटल्यास तुम्ही असं करू शकता की दहाचा वर्ग शंभर वजा सहाचा वर्ग छत्तीस, किती आलं चौसष्ट. चौसष्टचं वर्गमूळ काढलं किती आलं आठ. अशा पद्धतीने हे आठ काढू शकता. तर हे आलं आठ, हे पण आलं आठ, हे आलं सहा. तर परिमिती किती आली, आठ आणि सहा चौदा, चौदा आणि चौदा अठ्ठावीस. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. एवढा सहज आणि सोप्या पद्धतीने सुटणारा हा प्रश्न आहे. पुढील प्रश्न बघू, प्रश्न क्रमांक बारा. तर आयताच्या लगतच्या बाजू एकरूप असतील तर आयताची चार बाजू कशा असतात, नव्वद डिग्री, आणि समोरासमोरील बाजू कशा असतात, समान असतात. आता ही बाजू ही बाजू पण समान आली तर आयताच्या चारी बाजू समान झाल्या आणि चारी कोन नव्वद झाले, म्हणजे तो काय झाला, चौरस झाला. पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचे उत्तर आले. तर अशा पद्धतीने आपण चौकोन व चौकोनाची रचना यावरील स्वाध्याय क्रमांक अठरा पॉईंट एक कंप्लीट केलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण अठरा पॉईंट दोन हा घेऊन येत आहोत. तर ही व्हिडिओ सिरीज कशी वाटते, तुम्ही कोणत्या भागातून हे व्हिडिओ बघतायत हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.